देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाह में वो गुल खिले हुए.
जागतिक योग दिनाचे औचित्य साधून योग शिक्षिका डॉक्टर मेघा ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली योग दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जुबेर अली, प्रमुख पाहुणे प्राचार्य अरविंद देशमुख, बजरंग दलाचे संतोष गहिरेवार, योग शिक्षक संदीप अकोलकर, योग शिक्षक हनुमान भगत, पत्रकार निलेश सरोत यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाची सुरुवात रंजना दलाल, मायापुरी, सुनीता चौके यांच्या शंखनिनादाने झाली. यानंतर मधुर स्वागत गीत रजनी इंगळे यांनी सादर केले. वयोगटनिहाय पारितोषिके वितरण करण्यात आली. तर क्रिश चोके, कसब बावणे, रचना खडसे, सीमा घोडेस्वार, अश्विनी निश्चित, मनीषा कापडे बावणे, पल्लवी कैचे, वर्षा जयस्वाल, उषा शेंदरकर यांनी पारितोषिके मिळवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चारुदत्त चौधरी यांनी केले. यावेळी परिसरातील शेकडो महिला पुरुष मोठ्या संख्येने योग दिनाच्या या कार्यक्रमात सहभागी झाले होते. सर्वच महिला पुरुषांनी यावेळी योगाचे विविध प्रात्यक्षिके करत स्वतः योग करण्याचा अनुभव घेतला. यावेळी संदीप अकोलकर यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी संदीप अकोलकर. एकवीस जून आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे आणि त्यानिमित्त आमच्या नांदगाव पेठ येथे शिक्षक कॉलनी या ठिकाणी आयुष्यवर्धिनी उपक्रमाअंतर्गत डॉक्टर मेघा ठाकरे मॅडम आणि त्यांनी तयार केलेली त्यांची टीम, जवळपास पन्नास ते शंभर महिला वर्ग आज या ठिकाणी एकवीस जूनला आमच्या या प्रांगणामध्ये त्यांनी योगासनाचा अभ्यास केला. आपल्याला माहिती आहे की सर्व सर्वात सुरुवातीला आपले ऋषीमुनी यांनी, पतंजली ऋषींनी आपल्या भारतामध्ये हा जो योगा दिला, त्यामुळे आपल्या या भारताचा योगा आज दहा वर्ष झालेत. या दहा वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून आपण एकवीस जून हा सर्वत्र जगामध्ये साजरा करतो. आणि हा योगा असा चांगला आहे की यामुळे यो- योगाचे अनेक प्रकार आहेत, प्रत्येक ठिकाणी ते योगा केला जातो. आणि त्यामुळे या आमच्या या नांदगाव पेठमध्ये ज्या महिला वर्ग आहे, आपल्याला माहिती आहे की महिला असो, पुरुष असो, आज आपण आपली ही धकाधकीची जी जीवनशैली आहे त्यामुळे अ- भरपूर आजार आपल्याला बळकावतात. आणि त्यामुळे येथील महिलांचा जो प्रतिसाद आहे, महिन्यापुढे पहिले पाच सहा महिलांपासून सुरू झालेला हा योगा आज जवळपास पन्नास ते शंभर महिला नित्यनेमाने दररोज या ठिकाणी उपस्थित असतात. आणि त्यांचे रिटर्न्स असे येतात की कोणाचं पाच किलो वजन कमी झालं, कोणाचं चार किलो वजन कमी झालं आणि बरेचसे आजार त्यांचे आज बरे व्हायला लागलेत. त्यामुळे आज हा योगा दिन आमच्या या शिक्षक कॉलनीमध्ये साजरा झाला आणि त्यासाठी बरेचसे जे गावातील आमचे जे महिला महिला मंडळी, पुरुष वर्ग ते पण या ठिकाणी येऊन उपस्थित राहिले. अशा या योगा दिनी आपण सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल मी अं, संदीप अकोलकर आपल्या सर्वांचे खूप खूप मनस्वी आभार मानतो.
Jan Jagar Marathi साठी दिनकर सुंदरकर, अमरावती.